तुमचं मत अजित पवारांना असेल, शरद पवार की विजय शिवतारे?
अजित पवार तर अजिबातच लबाड माणूस आहे ते एक नंबर. त्यामुळे त्याचं काय विजय शिवतारे उभे राहिले तर होईल त्यांच्यात काय, पण ते अजित पवारचं नाही काय करत.
अजित पवारांचं पाहिजे की शरद पवारांचं पाहिजे की विजय शिवतारे पाहिजे?
अजित पवार.
अजित पवार. तुम्ही अजित पवारांच्या पाठीशी उभं राहायचे का म्हणून, कारण काय?
हे आवडता नेता आहे ना.
पहिलं पाणी द्या आणि मग मत दे, मत घ्यायला या.
तुमचं मत या बा परिसरातलं कुणाला असेल?
सुप्रिया सुळेला.
या भागाचा विकास कोणी केलाय?
सुप्रियाताई सुळे.
अजित पवार का नको? अजित पवारांनी काय इकडे काम केलंय का नाही?
नाही काम केलं.
तर आपलं या परिसरातलं नक्की मत कुणाला असेल?
मत सुप्रियाताईला.
ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा डाग नाही आहे अशा सुप्रियाताईंना आम्ही मतदान करणार.
या ठिकाणी दुकानदार आहेत, तुमचं मत नक्की या परिसरातलं कोणाला असेल?
सुप्रिया सुळे यांना बहुमताने विजय होईल याची खात्री आम्हाला आहे आणि शंभर टक्के ती येतीलच.
सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार की विजय शिवतारे?
सुप्रिया सुळे शंभर टक्के.
तुमचं या भागातलं नक्की काय होईल?
शंभर टक्के शिवतारे निवडून येणार आहे.
नमस्कार, आपण पाहता स्टार महाराष्ट्र न्यूज. आपण आज वाघापूर चौफुला आणि वाघापूर गावा परिसरामध्ये फिरणार आहोत. आज बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय रंगतदार पद्धतीत आहे. या ठिकाणी सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि विजय शिवतारे हे तीन उमेदवार सध्या तरी रिंगणात असल्याचे चर्चा आहे. आपण या वाघापूरच्या ग्रामस्थांना विचारू की आपल्याला नक्की खासदार कोण पाहिजे. नमस्कार. सध्या लोकसभेचं वातावरण जोरदार चालू आहे. या ठिकाणी शरद पवार, अजित पवार आणि विजय शिवतारे असे तिघांचे उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात आहेत. आपल्याला कोण वाटतं या ठिकाणी हवा कोणाची आहे?
अजून तर नक्की हवा कोणाची सांगू शकत नाही, अजून नाही सांगू.
तुमच्या भागातला तुम्हाला खासदार कोण पाहिजे? अजित पवार, अजित पवारांचं पाहिजे की शरद पवारांचं पाहिजे की विजय शिवतारे पाहिजे?
अजित पवार.
अजित पवार.
हां.
शरद पवार का नको? सुप्रिया सुळेंचं काम समाधान करा काय का?
ते ठराविक लोकांनाच विचारतात ना, ठराविक पुढाऱ्यांना धरतात. बाकीचे लोक सर्वसामान्य माणसांना विचारलं पाहिजे ना. सर्वसामान्य समस्या जाणून घेत नाहीत कोण.
अजित पवार, तुम्ही अजित पवारांच्या पाठीशी उभं राहायचे का म्हणून, कारण काय?
हे आवडता नेता आहे ना. हां.
तुम्हाला काय वाटतं बाबा?
याच्यात काहीच नाही. सगळं कसं आहे की परिस्थिती अशी झाली की लोकांना काय वाटतं की कोण कोणाला का बघावं, त्यामुळे त्यामुळे काय सांगू शकत नाही. त्यांचं त्याची परिस्थिती अवघड केली.
कोण खासदार पाहिजे इकडे, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार की विजय शिवतारे?
खासदार कुणी बी येऊ द्या, एक लक्षात ठेवा. नाही, माझं मत सांगतो, आम्हाला इकडं वाघापूर म्हणा पुरंदर तालुक्यात पाणी घाण पाणी पितोय आम्ही, घाण पाणी पितोय, पुरंदर उपशाचं पाणी पितोय आणि आम्हाला ते पाणी नाही. पहिलं पाणी द्या आणि मग मत दे, मत घ्यायला या.
पण आता सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, आता पाण्याचा विषय तर दूरचाच, पण तुमचं मत या बा परिसरातलं कुणाला असेल?
सुप्रिया सुळेला.
तुमचं अ, स्वागत आहे स्टार महाराष्ट्रमध्ये. आपण ज्येष्ठ आज सतत इथे या ठिकाणी बसलेले असता, या भागाचा विकास कोणी केला आहे?
सुप्रियाताई सुळेने.
कशामुळे? अजित पवार का नको तुम्हाला?
सुप्रियाताई सुळे.
अजित पवार का नको? अजित पवारांनी काय इकडे काम केलंय का नाही?
नाही काम केलेलं ते.
कारण तुमच्या भागामध्ये पुरंदर उपसाचं पाणी येतंय, शेतकऱ्यांचा या ठिकाणी विकास झालाय, तुम्ही कुणाच्या मागे राहणार आहात?
आम्ही ना शेवटी सांगणार, शेवटच्या दिवशी मतदानाच्या दिवशी सांगणार कुणाला मतदान करायचं आणि काय करायचं.
कारण का नाराज का तुम्ही? परखड परखड का भूमिका नाही तुमची?
नाराजच आहे ना. इकडे प्यायचे पाणी जी वांदे, प्यायचे पाणी आज गडू घाण पाणी पितोय पुरंदर स्वामी.
वाघापूरला टँकर नाही का? पाण्याची व्यवस्था?
कुठं टँकर आहे वाघापूरला? वाघापूरला टँकर नाही, काय ते बी वेळेवर सुटत नाही पाणी प्यायचं, घाण पाणी पितोय.
तरी सुद्धा या भागातलं मतदान जास्त तुमचा कल कोणाकडे असेल?
तसं काय सांगता येत नाही, आज आज नाही सांगू शकत.
बारामती लोकसभामध्ये आपण पाहिलं तर शरद पवार, अजित पवार आणि विजय शिवतारे अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. तर आपलं या परिसरातलं नक्की मत कोणाला असेल?
मत सुप्रियाताईला.
कारण काय?
कारण काय दाबा, गेले चाळीस पन्नास वर्ष झालं पवारसाहेब त्या ठिकाणी बारामतीचे की देशाचं राजकारण त्या ठिकाणी पवारसाहेब त्या ठिकाणी करतात. पवारसाहेबांनी गेले चार पाच टर्म त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी खासदारकी साहेबांनी त्या ठिकाणी केली. त्यानंतर गेले पंधरा वर्ष झालं ताईंची कामं, ताईंचं काम त्या ठिकाणी चांगलं आहे. त्या ठिकाणी संसद रत्न पुरस्कार त्यांना तीन चार वेळा त्या ठिकाणी प्राप्त झाला, मिळाला. त्या ठिकाणी प्रत्येक गावागावात पोहोचणं प पोहोचणारे खासदार म्हणून सुप्रियाची ओळख आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये.
अजित पवार का नको?
नाही, अजित पवार का नको असं आम्ही म्हणू शकत नाही, अजित पवार का नको म्हणून, पण त्या ठिकाणी आमच्यामध्ये ताई योग्य त्या ठिकाणी काम करतात आणि ताईंचंच त्या ठिकाणी खासदारकी असं असं प्रामाणिक मत.
तुमचं काय मत आहे की विजय शिवतारे सुद्धा आजपर्यंत त्यांचं निवडणूक लढवायची म्हणतात, एकीकडे शरद पवार आहेत, अजित पवार आहेत, तुमचं या परिसरातलं मत कोणाला असेल?
माझं वैयक्तिक मत आहे की ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा कलंक नाही, ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा डाग नाही आहे, अशा सुप्रियाताईंना आम्ही मतदान करणार आहोत.
विजय शिवतारेंच्या भूमिकेकडे कसं पाहता?
नाही, त्यांची भूमिका वेगळी आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे. ताईंनी जर पंधरा वर्ष संसदेत चांगलं काम केलेलं आहे, संसदरत्न महासंसदरत्न त्यांना मिळालेलं आहे. आणि असं आता म्हणजे त्या आणि संसदेत आपल्या शेतकऱ्यांचे किंवा सर्वसामान्यांचे नागरिकांचे प्रश्न संसदेत चांगल्या प्रकारे मांडू शकतात असं माझं मत आहे. त्याच्यामुळे मी सुप्रियाताईंना मतदान करणार.
तुमचं खासदारकीचं या ठिकाणी सुप्रिया सुळे आहेत, सुनेत्रा पवार आहेत, तुमचं मत कोणाला असेल?
सुप्रियाताई. कारण म्हणजे अं, आता जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्ष साहेब राजकारण करतात, ते देशाचं नेतृत्व करतात आणि त्यामुळं बारामती लोकसभा मतदारसंघातल्या लोकांना तरी त्याविषयी अभिमान पाहिजेच.
सध्या बारामती अ, लोकसभा मतदारसंघाची निवडणूक अतिशय रंगतदार वळणावर आहे. या ठिकाणी सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार आणि विजय शिवतारे अशी तिरंगी लढत होण्याची आज तरी शक्यता आहे. मात्र आपल्या वाघापूर चौफुल्यावरती आपण आलेलो आहोत. अ, या ठिकाणी दुकानदार आहेत. तुमचं मत नक्की या परिसरातलं कोणाला असेल?
सुप्रिया सुळे यांना बहुमताने विजय होईल याची खात्री आम्हाला आहे आणि शंभर टक्के ती येतीलच.
कारण काय, सुप्रिया सुळे का?
सुप्रिया सुळेंनी या भागामध्ये भरपूर कामं केलेली आहेत. इथून पाठीमागचं कुणी कामं केली नाही एवढी कामं या भागामध्ये झालेली आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, शरदचंद्र पवार साहेबांनी पुरंदर उपसा या योजनेमुळं या भागामध्ये सुजलम सुफलम झालेलं आहे. त्याचे आशीर्वाद आम्ही आम्हाला आहेत.
तुमचं अ, काय मत असेल नक्की, सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार की विजय शिवतारे?
सुप्रिया सुळे शंभर टक्के, शंभर टक्के. कारण त्यांनी विकास केलेला आहे इकडे.
तुमचं गाव?
गोरोळी.
तुमच्या गावा गावाची परिस्थिती काय असेल?
सुप्रिया सुळेच बहुतेक.
अजित पवारांचं काम आहे की नाही इकडं?
आहे, पण आता ते काय जास्त बोलण्यासारखं नाही त्यांचं. कारण काय असं पण आता बोल त्यांच्याबद्दल बोलायचंच नाही आपल्याला.
तुमचं अ, या ठिकाणी बारामतीतून अ, सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे आणि विजय शिवतारे आज तरी आहेत. तुमचं मत काय असेल नक्की या भागात?
आमचं मत एक आहे, शिवतारे बापू जिंदाबाद. आणि दुसरी गोष्ट, गुंजवणी सुद्धा पाणी आणलंच नाही यांनी. पा पण पन्नास वर्ष तालुका पाठीमागं लावला. तिसरी गोष्ट, आज लोकांना पाणी प्यायला नाही तालुक्यामध्ये. जनावरं लोकांची पाण्यापासून तडफडत्यात. आम्हाला पाणी प्यायला स्वतः नाही, आठ आठ दिवस सिंगापूरला पाणी नाही.
आज असं शिवतारे आणि मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली अजित पवारांची, ते थांबल्यागत वाटतात. तुमची शिवतारेंची भूमिका तुम्हाला योग्य वाटते का?
एकदम ओके, ओके एकदम.
नाही, पण आता त्यांनी माघार घ्यावी की लढावं?
लढावं त्यांनी बिनधास्त, शंभर टक्के पाठिंबा त्यांना राहील. इंदापूर, भोर, दौंड, खडकवासला आणि पुरंदर पाच तालुक्याचा फुल पाठिंबा विजय शिवतारेंना राहील.
तुमचं या भागातलं नक्की काय होईल?
शंभर टक्के शिवतारे निवडून येणार आहे.
बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आहे. तुमचं मत इकडं सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार की विजय शिवतारेंना?
पवार साहेबांसाठी.
कारण काय पवार साहेबांच्या?
एवढ्या वार पवार साहेबांसाठी.
कारण काय त्याचं?
काही सुप्रिया सुळे जरा वाईच कामं म्हणजे किंवा न- त्या बा- संसदेतलं त्यांना अनुभव मोठा आहे.
इकडच्या भागातले काही प्रश्न सुप्रियाताईंच्या माध्यमातून सुटलेत का?
सुटलेत काही शाळेतल्या मुलांना सायकली वगैरे कुठं काही.
पुरंदर उपशाच्या पाण्याला काय त्यांची मदत?
नाही, तसं त्यांची मदत काय झालेली नाही सांगता येणार.
अ, लोकसभा निवडणूक चालू आहे तुम पुरंदर म- बारामतीमध्ये. बारामतीमध्ये शरद पवार, अजित पवार आणि विजय शिवतारे अशी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे. सु सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार. तुमचं या भागाचं मत नक्की कोणाला असेल?
आ शिवतारे बापूला.
शिवतारे बापूंना का?
आहे पुरंदरचा विकास चांगला केलेला आहे म्हणून.
आज तर मुख्यमंत्र्यांच्या बरोबर काल बैठक झाली त्यांची, आज माघार घेण्याची शक्यता आहे. बापूंनी काय करावं असं तुमचे मत आहे?
नाही, माघार घेतली तर मग आता आपलं पवार साहेब धरायचे.
बापूंनी माघार घ्यावी का नाही असं काय वाटतं तुम्हाला? बापूंची भूमिका योग्य आहे का तुम्हाला काय वाटतं?
नाही, माघार तर नाही घेतली पाहिजे अजिबात.
तुमचं अ, ज्येष्ठ नागरिक आहात तुम्ही, तुमचं काय मत आहे? नक्की मत कोणाला असेल?
नाही, तसं नाही काय सांगता येत.
आज तुमच्या भागाचा विकास कोणी केला हे तरी सांगा.
हा, बापूंनी केला नाही विकास.
तुमचं मत नक्की कोणाला असेल?
त्यांनी सांगितलं तसंच आहे, शिवतारे बापूलाच आहे.
ठिकाणी अ, दुसरे आहेत या ठिकाणी दुकानावरती. तुम्ही, तुमचं नाव काय, कुठले तुम्ही?
प्रकाश खैरे, खैरेवाडी, कानूर मेसाई.
शिरूर. तुमच्या शिरूरची काय हवा असेल नक्की?
शिरूरची हवा आता सध्या आता अं, अमोल कोल्हे साहेबांच्या मागं उभं राहायची गरज आहे, कारण ह्या मोदी सरकारने शेतकऱ्यांची फार वाट लावलेली आहे आणि हे खोके सरकार काही कामाचं नाही. हे स्वार्थासाठी कुणीकडे उड्या मारली मारते. शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आता राष्ट्रवादी प्रवेश केला आहे. गेले पंचवीस वर्ष झाले आमच्या भागात शिवाजीराव आढळराव पाटील आणि वळसे पाटील यांचा संघर्ष होता. त्यांचे कार्यकर्ते वेगळे, आमचे कार्यकर्ते वेगळे आणि कोण कोणाच्या दहाव्याला गेलं नाही, मैतीला गेलं नाही, लोक वेगळी राहिली आणि हे आता गोड झाले दोघं.
आढळरावांनी काही विकास केला नाही असं तुम्हाला म्हणायचे का?
विकास अं, विकास केला पण शेतकऱ्यांसाठी अशी कामं नाही ना काही. त्यांनी गाड बांधले, बैलगाडे पळावले, एवढंच काम केलं, नाव पैसे वाटले.
कोल्हे फिक्स मग?
कोल्हे फिक्स करावाच लागेल, नाही तर शेतकऱ्याला सातबारा काढावा लागेल, अशी परिस्थिती आहे.
हे शिरूरच्या भागातले आहेत, बारामतीमध्ये आपण कव्हरेज करतोय.
आज कांद्याची परिस्थिती आज कांद्याची परिस्थिती पाहिली साहेब, नेपाळला कांदा दोनशे रुपये किलो खपलाय, ऑन रोड माल जातोय आपला. आणि माझ्या गावात कांदा पिकतो. आमच्या शेतकऱ्याची, माझ्या खिशात पट्टी आहे एका शेतकऱ्याची एकशे तेवीस पिशवीची सदोतीस हजार रुपये. शेतकऱ्याला फाशी घ्यायची वेळ ह्या मोदी सरकारने आणलेली आहे. यांना महाराष्ट्रातून बाहेर काढावं लागेल, नाही तर शेतकऱ्याला सातबारा काढावा लागेल. आणि तुमच्या माध्यमातून एक विनंती आहे शहरी लोकांना पण की ह्या वेळेस निवडणुकीत शेतकऱ्याला सहकार्य करा, शेतकऱ्याला जगू द्या, नाहीतर शेतकऱ्याच्या जमिनी मोदी सरकार अदानीसारख्या लोकांना विकून टाकीन आणि शेतकरी पुढची पिढी कधीच शेती करणार नाही.
तर आपण हा आढावा घेतलाय वाघापूर चौफुला या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघातला. निश्चित आपण येणाऱ्या सात तारखेला, सात मेला आपण निश्चित पाहणार आहोत की नक्की मत कोणाच्या अ, बाजूने जाईल. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.